नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारात कोणत्या भावावर करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एकतीस तारखेपर्यंत कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. आपल्या मनातील या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकतीस तारखेपर्यंत आता कोणत्या भावावर करावी देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे. सध्या देशामध्ये दिवसाला एक लाख ऐंशी हजार क्विंटलच्या आसपास सोयाबीनची विक्री होत आहे आणि लवकरच देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, कारण जवळपास पन्नास टक्क्यांपर्यंत सोयाबीन मार्केटमध्ये उपलब्ध झालं आहे आणि आता शेतकऱ्यांकडे जे सोयाबीन आहे ते कमी प्रमाणात उपलब्ध आहे. यामुळे आपण जर बघितलं तर नजीकच्या भविष्यामध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री घटताना दिसणार आहे, ज्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊ शकते. परंतु या तफावतीचा जो फायदा आहे, ज्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढायला पाहिजे, याची मात्र शक्यता कमी आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जागतिक बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो तीन वर्षांच्या निच्चांकी स्तरावरती आहे. यामुळे देशात जरी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तरी देखील यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही, कारण आंतरराष्ट्रीय बाजार सध्या फार दबावात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर एकतीस तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार, तर एकतीस तारखेपर्यंत देशा देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे याच्यात पन्नास ते शंभर रुपयांची त्या ठिकाणी वाढ होऊ शकते आणि बाजारभाव पातळी सुधारून चार हजार पाचशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान येऊ शकते. आणि एकतीस तारखेपर्यंत जर चार हजार आठशेचा भाव आपल्याला मिळाला तर इथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा आणि बाकी सोयाबीन फेब्रुवारी महिन्यातील तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकतो शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार मग सोयाबीनचे बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.